जसा कोविड लागला भाऊ तसं अचलपूरचा एक जो उद्योजक केंद्र होतं फिनले मिल, अरे वसानच पडला ना पुरा पुरा. या ठिकाणचे जे कार्यकर्ते आहेत <clears throat> हे वेगवेगळे आंदोलन करतात बिचारे, येऊन जाऊन येऊन जाऊन त्या चिमणीवर चढतात. तेव्हा ते दोन कार्यकर्ते तुम्हाला ताडपत्री दिसतील पिवळ्या रंगाची, तर काल पाणी आल्याच्यानं ते पिवळ्या रंगाची ताडपत्री त्या ठिकाणी बांधलेला आहे. आणि दोन कार्यकर्ते मनोज आणि विघ्नेश नावाचे दोन कार्यकर्ते हे त्या ठिकाणी बसले आहेत. एक काहीतरी सूर्यवंशी आणि दुसरा जो आहे तो उघडे. हा हे जे तुम्हाला या ठिकाणची एक बिल्डिंग दिसून आली, करोडो रुपये खर्च करून एन टी सी म्हणजे नॅशनल टेक्सटाईल टेक्सटाईल कॉर्पोरेशन, इंग्रजीत आपल्याला रात्री आठच्या आधी जमतच नाही, इंग्रजीत शब्द आहेत सारे. हे पुरा हा जो उद्योग आहे हा पुरा वसान पडलेला आहे. आणि हा वसान उद्योगाले जे कामगार या ठिकाणी काम करत होते त्याच्यावर वज्जर म्हणजे उपासमारीची वेळ आहे. सात आठ जणांनी बिचारे आपलं जीवन संपवलं. हे पाहे उदास चेहरे, पंधरा सोळा जण आहेत हे उदास चेहरे. या ठिकाणी जे काम भेटेल ते काम आता करून राहिले. पण शेवटी कसं असते की हा रोजगार जो आहे या रोजगाराचं काही जर लाईन दोरी जर क्लिअर असती तर यायले बरं झालं असतं. तर सर्वात प्रथम आपण काय करू की जे चिमणीवर चढेल कार्यकर्ते आहेत याच्यासोबत फोनच्या माध्यमातून संभाषण करू आणि त्याचं नेमकं काय म्हणणं ते ऐकून घेऊ. चिमणीवर जे कार्यकर्ते चढल्यात भाऊ, माहित काही इतक्या वर चढायची हिंमत नाही, माही पुरी छाती भरून आहे. तसाच तर कसं आहे मला मा माहित की आता पुरा वज्जर थंडागार झालो. तर एक विघ्नेश आणि दुसरा जो मनोज आहे हे दोघं जण चिमणीवर चढल्यात. हा विघ्नेश दादा, काय म्हणणं आहे तुमचं सांगा जरा फोनच्या माध्यमातून मी त्याच्यासोबत संभाषण करून आलो.
आहे की आम्हाला त्यांनी छत्तीस महिन्याचा पगार आणि बोनस द्यायला हवं. त्यांनी आम्हाला लेखीमध्ये लिहून दिलं होतं. इथून दोन ते अडीच महिन्यामध्ये आम्ही पगार करू. मागच्या मे महिन्यात आम्ही आम्ही केलं होतं, पण त्यांनी केलेलं नाही. आणि ते आमचे अध्यक्ष वगैरे पदाधिकारी भेटायला गेले होते मुंबईला, तिथल्या कुमकुम राजीव आणि संदीप शर्मा पळाले आणि इथून जीएम पण पळालेला आहे. आम्ही आठ सात आठ दिवसापासून चिमणीवर बसलेलो, चिमणी आंदोलन केलं, त्यांना जमलं नाही तर आम्ही आता अन्नत्याग आंदोलन चालू केलं. कालपासून आमचं अन्नत्याग आंदोलन चालू आहे. आम्ही काल बरं होतं, आजपासून आमची तब्येत बिघडत चालली आहे. अगर कधी आम- आम्हाला आमचा पगार बोनस मिळणार नाही, आम्ही खाली उतरणार नाही. अगर कधी आम्ही आम्हाला कमी जास्त झालंय त्याचे जिम्मेदार दिल्ली एनटीसी आदित्य गुप्ता, मुंबई एनटीसी कुमकुम राजू आणि मुंबई एनटीसी संदीप शर्मा, इथला जीएम मेन इथला जीएम अमित कुमार सिंग हा राहील. आणि आजपासून आमची तब्येत एवढी खराब होत जाणार तर आम्ही याला काही करू शकणार नाही. आणि आम्ही वरता असल्यामुळे अडीचशे फूट चिमणीवर आमच्याकडून काही होणार नाही दादा. बस आमचं एवढं म्हणणं आहे, वेतन पगार होणार नाही आणि बोनस होणार नाही, आम्ही उतरणार नाहीये.
ओके दादा, धन्यवाद.
आता यांनी.
तर या फिनले मिलात जो माणूस काम करतो जसे दिनेश भाऊ उघडे, आता ते कुरिअर सेवेत काम करून आले बिचारे, त्याचं तेले माहीत. तर मला एक सांगा की दिनेश भाऊ, मागच्या वेळेस तर कधी तिथं मग झालं नव्वद दिवसात तुम्हाला पगार देतो, बोनस देतो, मग ते कुठे घोळवलं?
मागं एन टी मागं एन टी सीचे मोठे वरिष्ठ अधिकारी मुंबई आणि दिल्लीवरून एक लेखी पत्रक जारी केलं होतं त्यांनी की तीस दिवसाच्या अंदर तुम्हाला बोनस आणि तुमचं राहिलेलं वे- थकीत वेतन हे आम्ही रॉ मटेरियल विकून सन्या तुम्हाला देऊ म्हणून.
हा.
त्या त्याच हिशोबाने त्यांनी रॉ मटेरियल फिनले मिलचं रॉ मटेरियल विकलं आणि बाकी मिलातलंही विकलं. सत्तर लाख रुपये इथून गोळा केले आणि मुंबईला नेले एन टी सी ऑफिसमध्ये. तिथं त्यांनी मुंबईच्या तीन मिलांना ते बोनस देण्यात आलं. बीएमसीचं इलेक्शन डोक्यासमोर ठेवून तिथं वाटले आणि इथं एक छोटा मेळघाटच्या पायथ्याशी असलेला हा अचलपूर आहे. इथं त्यांना असं वाटलं की इथं येथील नागरिक एकदम अडाणी आहे म्हणून इथं त्यांनी काहीच नाही दिलं. लिहून दिल्यानंतर त्यांची अशी मनमानी चालू आहे की कोविडच्या नावाखाली बंद केला, पण कोविड अजून कोणता आहे, तो अंदर आहे, अजून कुठं दबला आहे तो दिसला नाही यांना आणि कोणालाही दिसला नाही. कच्चा माल नाही आहे म्हणून बंद केला आहे, पण पुऱ्या भारतात कापूस पिकतो, कापसाला माल नाही आहे आणि इथं कच्चा माल नाही आहे म्हणून मिल बंद केलेला आहे. भारत सरकारला माझी एकच विनंती आहे की असंच चालू ठेवलं तर अच्छे दिन तर दूर राहिले, पण पुराणे दिन तरी वापस द्या आम्हाला. बस एवढंच आमचं म्हणणं आहे केंद्र सरकारले की आमचे जुने दिवस वापस द्या, आमचा रोजगार चालू करा, आमचा पगार द्या आणि आम्हाला चांगल्यानं जगू द्या. मरणास ते सोडू सोडू नका, कारण नवीन पोरं आहे, सव्वीस पंचवीस सव्वीस वर्षाचे पोरं आहेत, त्यांचे पी एफ कापून झाले ते दुसरीकडे काम नाही करू शकून झाले. सोळा जण मेले, त्यांची घरची परिस्थिती खराब आहे, शाळेत मुलांना उभं करते, परीक्षेपासून वंचित ठेवण्यात येत आहे. इतकी परेशानी की जसं असं समजा की खूप अत्याचार झाला आमच्यावर. आता आमच्या गर्दना कापून टाका, नाही तर मग आम्हाला रोजगार आम्हाला चालू करून द्या, बस एवढंच आमचं मागणं आहे तुम्हाला.
आणखीन राजेश भाऊ ठाकूर या ठिकाणच्या. राजेश भाऊ, म्हणजे आश्वासन देतात, डबल ते पुरं होत नाही, इकडे आलेला पैसा तिकडे मुंबईला चालला. हे तर राजेश मग तर तुमचा तर निरा गेमच होऊन राहिला हो असं मला दिसून राहिलं. तुमच्या कार्यकर्त्या बोली भाषेतून असं वाटून राहिलं.
आमचं म्हणणं असं दादा, हे जे एन टी सीचे जे अधिकारी आहेत दिल्ली आणि मुंबईचे, आम्ही मागं सहा तारखेला माननीय प्रवीण भाऊ तायडे यांच्या माध्यमातून आम्ही मुंबईला त्यांना हा विषय सांगितला की ह्या तीन मिलला बोन, कारण की ज्यावेळेस लेखी पत्र देण्यात आलं होतं आम्हाला त्यावेळेस माननीय प्रवीण भाऊ तायडे त्या मध्यस्थीमध्ये होते आणि मुंबईचे अधिकारी कुमकुम राजू आणि संदीप शर्मा हे आले आले होते आणि त्यांना आम्ही सांगितलं की मुंबईचे तीन मिल आहेत, ते टाटा, इंदू आणि पोद्दार या मिलला बोनस मिळालेला आहे, भाऊ हे काही ना काही करा. मग भाऊन आम्हाला मुंबई घेऊन गेले, तिथून भाऊन त्यांना फोन लावला कुमकुम राजूला किंवा आम्ही तुम्हाला भेटण्याकरता येत आहोत, तर आम्हाला दहा मिनिटाची वेळ द्या. आणि कुमकुम राजू म्हटले की आम्ही ड्युटीवर नाही आहे, ड्युटीवर नाही, आम्ही दिनेश उगळे आणि मी बा आम्ही चौकशी करण्याकरता तिथं एन टी ऑफिसला गेलो, पण ते कुमकुम राजू साडेनऊ वाजता आले, जसा आमदार साहेबाचा फोन आला तसेच ते तिकडून पळून गेले.
हा आशिष भाऊ, समजा हे गरीबाचे दोन लेकरं या चिमणीवर चढेल आहेत राजू, काही लोकप्रतिनिधी भेटी गिटी काही तुमच्यासोबत संभाषण करून तुमचं काही समन्वय साधणं चालू आहे का, का फक्त निरा अं, असा तितंबाच चालू आहे बा फक्त?
इथं कोणीच आलं नाही. या जागी जर कधी आमदार खासदार जर कधी कोणी पण असतं समजा उपोषणले बसले असते तर किती जण इथं आले असते. आम्ही काय कामगार काय कचरा हो का राजू? तुम्ही सांगा किती दिवसापासून बसले, आता तुमच्या समोरच आहे. आता अन्न त्याग केला जर कधी कमी जास्त झालं त्यांचं तर कोण जबाबदार राहील? आम्ही तरी पत्र दिलं आहे, पण आमचं एवढंच म्हणणं आहे की सगळेच सगळेच पाव सरकारनं, एकाचच नाही पाव, आमदार खासदारलेच नाही पाव, ते काही लाडके नाही आहे, काहीच नाही आहे. बस एवढंच म्हणणं आहे.
हे जे कार्यकर्ते आहेत छातीले माती लावून जीवन हातात घेऊन यायचं जीवन जगणं चालू आहे. कसं आहे या ठिकाणी एवढा मोठा रोजगार तयार झाला मग जो पडला ना बंद, सारे असे चेहरे उदास झाले, लोक मरून राहिले हो. तर हेमराज भाऊ, हेमराज भाऊ तुमचं काय म्हणणं आहे बुवा याच्यावर?
बस माझं म्हणणं काही हे नाही आहे की बा आम्हाला न्याय मिळवून देण्यात यावा.
हा.
आम्ही याच्या अगोदर आंदोलन केलं आंदोलन केलं होतं. आम्ही एस डी ओ साहेब, तहसीलदार साहेब, प्रवीण भाऊ तायडे साहेब, आमदार साहेब, आम्ही सगळे जे याच्या मध्यस्थीत अं, उपोषण सोडलं होतं. त्यांनी लिहून दिलं होतं की तीस म- तीन दोन ते अडीच महिन्यात तुमचा नव्वद दिवस अं, पगार देऊ आम्ही नव्वद दिवसात. अजून पगार नाही दिला, काही नाही दिलं. म्हणजे याची काही इज्जत आहेच नाही का इथे? ना एस डी ओ साहेब बी नाही आले अजून. मी काल अनिल बोंडे साहेबांना बी फोन केला होता. ते अनिल बोंडे बी साहेब म्हणते की मी पाहतो. ह्या की शर्मनाक गोष्ट अशी आहे का ते दोन वर्कर मजुरासाठी चढलेले आहे, पण इथले पालकमंत्री नाही आले. फक्त अमरावतीत येते, अचलपूर काही ल- बेवारीस आहे काय? अमरावतीचा बी ते अचलपूर बी त्याचा एक हिस्सा आहे. आमचं म्हणणं एकच आहे की ह्या गरीब गोर गरिबाच्या इकडे पहा, तुम्ही गाड्यात फिरता. अरे राजू, आम्हाला जरासा तुकडा टाका, नाही तरी नाही कमसे कम तर ह्या वर्कराच्या बाऱ्यात सोचा. आम्ही काल त्याच्यानंतर नवनीत राणाले पण फोन लावला तर त्यांचा फी आहे ना, त्यांच्या संग बोलणं काही करून दिलं नाही. आणि खासदार साहेबांना पण फोन लावला कालपासून, तर ते म्हणे आज येतो, आज येतो, आज येतो करून राहिले, अजूनपर्यंत तर काही आलं नाही. म्हणजे मग इथला अचलपूरचा फक्त इस्तेमाल इलेक्शनसाठी केला जातो. जे काही आहे ते फक्त आमदार खासदार हे आपले घर भरासाठी करतात आणि इलेक्शनच्या अगदी राम राम दादा पाहिजे आमच्या इकडे, भाऊ पाहिजे. आता वर्करच्या इकडे पाहायच्या अगदी आमचा फोन सुद्धा उचलत नाही.
फिनले मिलचे कार्यकर्ते गेल्या सहा दिवस सात दिवसापासून बसले. आजचा आठचा आठवा दिवस आहे. तुम्हाला सांगतो, आपण जर एखाद्या ठिकाणी प्रवासाला गेलो, एक दिवस जर दोन दिवस जर प्रवास लगातार केला ना तर हड्ड्या आहेत ना पुरे आखडून जातात. पण गेल्या सात दिवसापासून ते कार्यकर्ते त्या ठिकाणी बसले, त्याला जीव नाही काय? आणि त्याचा काही काही ते काही काही बंदूक घेऊन आंदोलन करून आले काय की बाबा आमचा हा प्रांत सोडा आणि काय हे नक्षलवादी आहेत काय की एकदम काहीतरी अंबुश लावून लोकांवर हल्ला करून आले. हे त्याच्या सविनय पद्धतीनं या ठिकाणी त्याचा चितंबा चालू आहे. हे चेहरे पहा, लोक मरून राहिले. एक तर नैराश्य एवढं वाढलं भाऊ की रस्त्यानं फिरसाल ना तर त्या ठिकाणी तुम्हाला लोक एकदम डिप्रेशन मध्ये दिसतात हो. आणि याचं असं म्हणणं आहे की आमच्या हाताले काम द्या, नाही तर आमचा पगार द्या, हे काहीतरी करा. पण याच्यावर काहीच प्रशासन लक्ष देऊ नये. येणाऱ्या कालखंडात याच्यावर काय होते काय माहित. पण हे जे गोष्ट आहे ना, हे आपल्या अचलपूर परतवाडा शहरासाठी अत्यंत दुर्दैवी आहे की गेल्या सात दिवसापासून म्हणजे आजचा आठवा दिवस कार्यकर्ते चिमणीवर बसले आणि याच्या इकडे राजू कोणी लक्ष देऊन नाही राहिलं. बरं सांगा बरं, म्हणजे जीवाची किंमत शून्य आहे का इथं?